गरीब माणसाबरोबर असलेले कितीही जवळचे नाते असले तरीही काही माणसे ते लपवतात. पण श्रीमंत व्यक्तीबरोबर दूरचे नाते असले तरीही काही माणसे ते आवर्जून सांगत असतात. कडू आहे, पण खरं तर ही वस्तुस्थिती आहे. एखाद्याला आपला कंटाळा येईल एवढंही त्याच्याजवळ कधी जाऊ नये आणि आपल्या चांगुलपणाचे एखाद्याला ओझे वाटेल एवढेही चांगले कधी वागू नये. अशा परिस्थितीत समोरच्याला कमी पण आपल्याला जास्त त्रास होतो. प्रेम आणि मृत्यू हे पाहुणे आहेत. ते कधी येतील हे सांगता येत नाही, पण दोघांचे काम एकसारखेच असते. एक हृदय चोरतो तर दुसरा हृदयाचे ठोके चोरतो. निवड, संधी आणि बदल या आयुष्यातील महत्त्वाच्या गोष्टी आहेत. संधी दिसल्यानंतर निवड करता आली तर आपल्यात बदल हा नक्की होतो. पण समोर संधी दिसूनही ज्याला निवड करता येत नाही त्याच्यामध्ये बदल घडणे अशक्यच आहे. कधी कधी शांत राहणं गरजेचं असतं, पण असं शांत राहणं काय कामाचं ज्याने तुमचं अस्तित्वच संपुष्टात येईल. शांत राहणे ही तुमची ताकद देखील आहे आणि तुमची कमजोरी देखील आहे. फक्त ते आपल्याला कळलं पाहिजे की केव्हा शांत राहायचं आणि केव्हा बोलायचं. पूर्वी शाळेत शिक्षकांच्या हाती छडी असायची, त्यामुळेच मुले शिक्षकांना घाबरून अभ्यासाला बसायची. आणि आज शिक्षकांच्या हातून छडीही गायब झाली आणि मुले मात्र बेशिस्त झाली. जिथे दुसऱ्यांच्या मनाचा आणि मानाचा विचार केला जातो तिथेच जीवनातील नाजूक नात्यांचा बंध टिकून राहतो. जिथे तुमच्या बोललेल्या शब्दांना काहीच किंमत नसते त्या ठिकाणी शांत राहणे हाच उत्तम पर्याय असतो. कारण काही बोलून ते समोरच्या व्यक्तीच्या मनाला पटणारच नसते आणि तुमचे शांत राहणे हेच समोरच्याला प्रत्युत्तर असते. आपल्याला चटके देणारे काही दिवे तेच असतात ज्यांना आपण कधीतरी विझण्यापासून वाचवलेले असतात तेच. आपल्या स्वाभिमानाचे धिंडवडे काढून मोठं होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं केव्हाही आपल्या हिताचंच असतं. लहानपणी शाळेच्या खिडकीतून जेव्हा बाहेरचं जग पाहायचो तेव्हा जग म्हणजे स्वर्गसुखच वाटायचं. आज मोठं झाल्यानंतर जेव्हा ती खिडकी पुन्हा पाहतो तेव्हा वाटतं, खरंच स्वर्गसुख तर त्या खिडकीच्या आतच होतं. नातं कधीच कोणतं मोठं नसतं, तर नाती मनापासून सांभाळणारी माणसं खरं तर खूप मोठी असतात. जगातली सगळ्यात सोपी गोष्ट म्हणजे दुसऱ्याला नावं ठेवणे, कारण त्याच्यासाठी माणसाला जास्त कष्ट करावे लागत नाहीत. सुविचार कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.